भंडारा जिल्ह्यात सध्या वाळू माफियांची मुजोरी चांगलीच वाढली आहे. वाळूचे अवैध ट्रॅक्टर पकडायला गेलेल्या पोलिसांच्या अंगावरच ट्रॅक्टर चालवण्यात आलं. यात एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाला. भंडारा जिल्ह्याच्या खमारी परिसरातली ही घटना आहे.
भंडारा जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीच्या वाळूला मोठी मागणी आहे आणि त्यासाठी वाळू माफिया वाटेल त्या मार्गानं वाळूची चोरटी वाहतूक करतात. खमारी वाळू घाटावर वाळूची चोरी सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली तर तातडीनं पंधरापेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांचं पथक खमारी इथं दाखल झालं. नदीपात्रात पंचवीस ते तीस ट्रॅक्टर अवैधरित्या वाळू उपसा करत होते. पोलीस आल्याचं दिसताच ट्रॅक्टर चालकांनी पळ काढला. मात्र एका ट्रॅक्टरनं पोलिसांच्या अंगावरच गाडी चढवली. यात पोलीस कर्मचारी त्र्यंबक गायधने यांच्यावरून ट्रॅक्टर गेल्यानं त्यांच्या पायाचं हाड मोडलं. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर या कारवाईत पोलिसांनी आठ ट्रॅक्टर जप्त केले. मात्र या प्रकरणानं वाळू माफिया मुजोर झाल्याचं दिसून येत आहे.